हॅलो मॅम, कशा आहात तुम्ही?
ठीक आहे.
मॅम, तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बुद्धगया टेम्पलबद्दल विद्यार्थ्यांना खूप छान अशी माहिती दिली होती मॅम.
हम्म.
तर मॅम, या व्हिडिओमध्ये तुम्ही अशा बोलल्या होत्या मला की बुद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास बद्दल आपण बोलूया.
हम्म. हम्म.
पण मॅम, त्या अगोदर अठराशे चौऱ्याहत्तरचा पण काही इतिहास असेल ना, त्याबद्दल विद्यार्थ्यांना काही सांगा.
हो, अगदीच. अठराशे चौऱ्याहत्तरला आपण मागे बोललो होतो की ब्रह्मदेशाचा जो राजा होता मिंडोम मिंग यांनी बुद्धगया महाविहारला रिनोव्हेशनसाठी एक शिष्टमंडळच पाठवलेलं होतं.
हां
आता त्यानंतरचा इतिहास असा आहे की अठराशे ऐंशी मध्ये ब्रिटिश गव्हर्नमेंटनी म्हणजे पुन्हा त्या विहाराचं रिनोव्हेशन केलं आणि हे रिनोव्हेशन करताना त्यांनी बुद्धिस्ट आर्किटेक्टचा पूर्ण अभ्यास केला आणि ह्यात असे मातब्बर क्वालिफाईड लोक त्यांनी घेतले आणि पुन्हा अठराशे ऐंशी मध्ये याचं रिनोव्हेशन झालं.
हां
पण आपण हेही बघितलं की जे महंत होते त्यांनी कधीही या रिनोव्हेशनला मेंटेन ठेवलेलं नाही आहे किंवा त्यांनी नेहमीच याचा विध्वंस केला आणि या विहाराचं जे हिंदूकरण होतं ते सातत्याने ते करत राहिले.
हां
आणि म्हणून आता ह्या ह्याच्यामध्ये कसं आहे, एक जिलावधी एक वेलिगामा श्री सुमंगल थेरा हे जे भिक्षुक होते किंवा भिक्षुने असेल आहे त्या नावाने आपल्याला ऍक्च्युअली म्हणजे डिटरमाइन होत नाही, पण ही जी व्यक्ती होती ही व्यक्ती अतिशय महत्वाची व्यक्ती होती त्यावेळेवर, कारण त्यांनी हा जो विध्वंस आणि महाविहाराचं जे हिंदूकरण होत होतं हे बघितलं, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की त्या काळात आणखी एक महत्वाची व्यक्ती होती ज्यांनी <clears throat> light of Asia नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्या काळामध्ये टेलिग्राफ नावाचं खूप म्हणजे गाजलेलं प्रसिद्ध असं वृत्तपत्र होतं, त्याचे जे संपादक होते सर एडविन अर्नॉल्ड यांनी काय केलं, या थेरोंनी केलं काय केलं की ही जी परिस्थिती आहे महाविहाराची विध्वंसाची आणि हिंदूकरणाची ही त्यांच्या कानावर टाकली आणि त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीचा सखोल अभ्यास करून एडविन अर्नॉल्डनी अठराशे पंच्याऐंशी पासनं त्या विहाराबद्दल खूप सारं लिखाण त्या पत्रकामध्ये केलं आणि त्यामुळे तेव्हाचे जे सुशिक्षित लोक होते त्यांना ह्या विहाराची परिस्थिती जी आहे ती समजायला लागली.
हां हां.
आणि ह्याच कालावधीमध्ये आणखी एक महत्वाची व्यक्ती होती ती म्हणजे अनागरिक धर्मपाल. अनागरिक धर्मपाल ह्यांना बोधिसत्व पण म्हटलं जातं. आता अनागरिक म्हणजे काय होतं की ब्रह्मचारी आणि धर्मपाल म्हणजे धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा. ही त्या काळात एकमेव अशी व्यक्ती होती, म्हणजे आधुनिक काळात एकमेव अशी व्यक्ती होती की ज्यांनी जगभर धम्माचा, बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला आणि लिखाण खूप केलं आणि जनजागृती पण खूप केली. तर हे जे होते हे म्हणजे यांनी पूर्ण आपलं पूर्ण जीवन बौद्ध धम्मासाठी जगलेले आहे.
धम्मासाठी जगले. हां.
तर हे जेव्हा न्यूयॉर्कमध्ये होते तेव्हा यांनी ते जे पत्रक होतं टेलिग्राफ, त्याच्यातले जे लेख होते एडविन अर्नॉल्डचे, ते त्यांनी सखोल वाचले आणि त्यांना त्या महावीरा महाविहाराची जी परिस्थिती होती ती समजली आणि त्यांना असं त्यावेळेस वाटलं की नाही, तिथे जायलाच पाहिजे.
हां.
जेव्हा त्यांची भेट झाली एडविन अर्नॉल्ड सोबत तेव्हा अर्नॉल्डनी त्यांना ती परिस्थिती सखोल सांगितली आणि त्यांना असं म्हणजे त्यांचं मतपरिवर्तन केलं किंवा जागृत केलं की बुवा तुम्ही तिथे या आणि त्या <clears throat> जीर्णोद्धार पण करा विहाराचा आणि तिथलं जे हिंदूकरण होतं ते त्याच्यावर मात करून तिथे बौद्ध धम्माची स्थापना देखील करा.
हां.
तर हा कालावधी कोणता होता जेव्हा ह्या पत्रकात लिखाण होत होतं, तो आहे अठराशे पंच्याऐंशी.
अठराशे पंच्याऐंशी.
आणि अनागरिक धम्मपाल जेव्हा आले भारतात तेव्हा तो काळ आहे अठराशे एक्क्याण्णव, म्हणजे पाच सहा वर्षानंतर ते तिथे आले. तर ते जेव्हा तिथे आले तेव्हा त्यांनी बघितलं की <clears throat> ते जे विहार आहे ते विहार शैवाच्या दशनामी गिरीपंथाच्या हातात आहे आणि तिथले महंत तिथे कार्य करत आहेत आणि तिथे बौद्ध लोकांना प्रवेश पण निषिद्ध होता.
हां हां.
तर हे बघितल्यानंतर अनागरिक धम्मपालांना फार म्हणजे फार म्हणजे काय झालं की दुःखी झाले ते आणि त्यांनी तातडीने याच्यावर कायद्याने चळवळ करायचा करायचं ठरवलं. आणि त्यासाठी त्यांनी मग <clears throat> महाबोधी सोसायटी ऑफ इंडिया ह्याची स्थापना केली. महाबोधी सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली.
इंडिया स्थापना केली.
आणि ही स्थापना त्यांनी कुठे केली? सिलोनमध्ये केली. श्रीलंकेची जी राजधानी आहे तिथे केली आणि त्याच वर्षी केली ज्या वर्षी ते भारतात आले होते, म्हणजे अठराशे एक्क्याण्णव.
हां हां.
त्यानंतर त्यांना असं वाटलं की तिथे राहून, सिलोनमध्ये राहून ते चळवळ होणार नाही.
हां.
मग त्यांनी ते ऑफिस जे आहे ते ऑफिस कलकत्त्याला शिफ्ट केलं आणि याच्यासाठी एक खास उद्दिष्टे त्यांनी ठेवले. ही society Mahabodhi society of India स्थापन जी झाली याचे उद्दिष्ट काय होते की जे चार धाम होते भारतातले ते सुद्धा बुद्धिस्ट स्थळ होते, पण त्या त्याचं पण टेक ओव्हर झालं, त्याचं पण हिंदूकरण झालं, पण पण हे जे महाबोधी महाविहार होतं हे प्रमुख स्थळ होतं जिथे सिद्धार्थ गौतमांना बुद्धत्व प्राप्त झालं. त्यामुळे त्या ते जे महाविहार आहे ते बौद्ध लोकांच्या हातात, बौद्ध भिक्षूंच्या हातात येण्यासाठी प्रयत्न करणे हे ही जी चळवळ त्यांची होती ही कायद्याची होती आणि त्यासाठी त्यांनी आजन्म आपला घालवला.
एक एकोणीसशे तेहतीस मध्ये सारनाथमध्ये त्यांना बौद्ध भिक्खू म्हणून त्यांची नेमणूक झाली.
हां.
आणि ट्वेंटी नाईन एप्रिल म्हणजे ही आता आता त्यांची पुण्यतिथी आहे.
आताच आता जे ट्वेंटी नाईन एप्रिल येईल.
आणि जे ज्या वर्षी त्यांना तिथे म्हणजे नेमणूक केली गेली एकोणीसशे तेहतीसला, त्याच वेळेस त्यांचा मृत्यू झाला.
हां हां. मृत्यू झाला.
मग ही जी महाबोधी सोसायटी ऑफ इंडिया ह्याचा सखोल अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि त्यांनी नंतर हा जो ऍक्ट आहे हा ऍक्ट तीन गोलमेज परिषदेनंतर तो पास त्यांनी म्हणजे तो कायदा मान्य झाला.
म्हणजे म्हणजे तीन गोलमेज परिषदमध्ये पास झाल्यानंतर मग ते ऍक्ट.
आता हे जे पुस्तक आहे हे पुस्तक कलकत्त्याच्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये त्यांच्या लायब्ररीमध्ये आहे, पण हे पुस्तक काही मला वाचायला मिळालेलं नाही, त्याच्यामुळे याच्याबद्दल खूपशी माहिती नाही आहे.
Okay ma'am. Okay ma'am. Ma'am, परत असा एक क्वेश्चन होता की बुद्धांना नवे अवतार म्हणता येणार का?
बुद्धांना नववे अवतार जर म्हणजे आपण म्हटलं असतं, विष्णूचा नववा अवतार म्हटलं असतं तर त्याचं हिंदूकरण झालं नसतं.
अवतार, हां.
कितीतरी मूर्त्या अशा आहेत की ज्यांचं विद्रुपीकरण झालंय, काही काहींना स्त्रियांच्या रूपात केलेलं आहे, काहींना कोणत्या रूपात करून ते लोक शेवटी बुद्धांचीच पूजा करत आहेत.
हां हां. पूजा करतायत.
जर अवतार मान्य केला असता तर जसा सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले त्या बुद्धत्वाला रिस्पेक्ट देऊन त्यांचीच पूजा केली असती, असं वाटत नाही तुला?
हां. नाही नाही मॅम, अगदी बरोबर मॅम.
आणि हे जे विद्रुपीकरण आहे हे अमान्य आहे, हे अमान्य आहे.
क्वेश्चन आला माझ्या मनात की हिंदुत्वाला कोणी विरोध केला नाही का?
हा, हिंदुत्वाला नाही, हिंदू करणाला, जे त्यांनी जे कन्वर्ट केले हिंदू देव देवतामध्ये जे कन्वर्ट केलं बुद्धाला, त्याचा विरोध म्हणते ना तू, त्याचा विरोध ह्यासाठी झाला नाही की जेव्हा ह्या ही कृती होत होती, समजा आपण म्हटलं की पंधराशे शतकापासनं तर अठरापर्यंत, अठराव्या शतकापर्यंत, तर ह्या कालावधीमध्ये जो म्हणजे आपण समजू पूर्वीचा जो बुद्धिस्ट वर्ग होता तो बहिष्कृत होता आहे ना, त्यांना कुठलेही अधिकार राहिले नाही या काळामध्ये आणि त्यांना शिक्षणाचाही अधिकार नव्हता, मग ते काय करणार?
हा, हिंदू करणाला. हां हां. हो हो, त्याचाच त्याचाच विरोध. हो, शतकापर्यंत. अगदी बरोबर.
आणि जेव्हा बाबासाहेबांनी सगळ्यांना बुद्ध धम्माची दीक्षा दिली तो आहे म्हणजे एकोणीसशे छप्पन आहे ना, फोर्टी नाईनला कायदा झाला आणि एकोणीसशे छप्पनला त्यांनी भारत बुद्धमय करायचं ठरवलं आणि कित्येक लोकांना धम्मदीक्षा दिली.
अगदी बरोबर मॅम. दिली, हो.
पण ह्या सगळ्या कालावधीमध्ये एकोणीसशे फोर्टी नाईनचा म्हणजे जो कायदा झाला, बीटीए ऍक्ट झाला, तो ऍक्ट असा आहे की त्याच्यात चार म्हणजे पंडित आहेत, हिंदू पंडित, चार बौद्ध भिक्खू आहेत आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक बिहारचा कलेक्टर जो हिंदूच पाहिजे.
ऍक्ट झाला, हां. हां. हां.
हा ऍक्ट असा बकवास ऍक्ट आहे, पण तो होऊन गेला होता ना. आणि एकोणीसशे पस्तीसला जो बाबासाहेबांनी बीटीए पास केला तीन गोलमेज परिषदेच्या नंतर, त्याबद्दलची माहिती फारशी नाही, त्याच्यामुळे कोरिलेट करता येत नाही.
हां. Okay ma'am.
आणि हा जो ऍक्ट आहे हा ऍक्ट आजच्या लोकांना मान्यच होणार नाही कोणाला, कारण आता शिकलेत लोक.
बरोबर.
इवन जो ब्राह्मण समाज आहे त्यांना सुद्धा मान्य होणार नाही.
अगदी बरोबर मॅम, अगदी बरोबर बोलले.
जे शिकलेले ओबीसी आहेत, अदर कास्ट आहे, त्यांनी समजा विचार केला, म्हणजे त्यांना समजा आपण सांगितलं की हे जे विहार आहे हे विहार तिथे चार पंडित आहेत, तर सगळेजण म्हणतील की असा असा कसा कसा कायदा आहे, कारण सगळ्या जे जे काही धर्म आहेत तिथले ते लोक म्हणजे त्याच म्हणजे त्याच धर्माचे किंवा धर्माचे लोक त्या ठिकाणी कार्यरत आहेत.
हो. कार्यरत आहे.
पण हेच एक असं आहे, बुद्धा ट्रॅक एक असा आहे की जो गव्हर्नमेंटच्या अंडर आहे, तर हे कोणालाच मान्य होणार नाही.
बरोबर मॅम.
आणि हे हे जे होत आहे हे एक दुःखद प्रक्रिया आहे आणि बौद्धांच्या भावना दुखवणारी सुद्धा ही प्रक्रिया आहे. आणखी काय विचारायचं तुला?
नाही मॅम, खूप छान.